शीतल, निकिता कुठे गेली ग?
हा. अहो निकिताला भाजीपाला आणाय पाठवलंय, पण ती अजून येणे, तिचीच वाट बघते मी.
काय काय आणायला लावलंय?
तुला म्हणलं वांगे बटाटे घेऊन ये, काही मेथीची भाजी वगैरे भेटली तर घेऊन ये. गुरुवार बाजारला जायला जमलं नाही.
हां हां.
आली आली. काय गे एवढा टाइम?
अहो लय महाग भाजीपाला तो.
हा.
हा, मग वांगे बटाटे आणले.
वांगे बटाटे आणले, भाजी नाही आणली का?
मेथीची भाजीच नव्हती, लय महाग.
हा.
हा.
बाई, गुरुवारी जायला झालं नाही, आडावर लय माग राहते.
हा ना मामी, हे काय हो?
हा. कुठं सापडलं तुला?
मला त्या तिथे रस्त्यात सापडलं ते.
काय ना बाई, काय मलाही नाही माहिती.
हो बरं.
पाहू.
अगं हे बिस्किट आहे.
द्या, मी खाते.
अगं ते खायचं नाही ते.
मग?
मग
अगं ते सोन्याचं बिस्किट आहे.
सोन्याचं बिस्किट?
हा.
ए, कुठं सापडलं?
काय तिथे तिकून येत होते मी तर दिसले मला रस्त्यात, मग मी उचललं, पण मला काहीच समजेना, मी घेऊन आले.
दोन्ही सापडले?
हा, दोन सापडले.
ए, चला अजून पडेल असं अंग ते अंग पाहू ना आपण.
अगं जास्त लालच काही कामाची नाही राहत.
का बरं?
जे भेटलंय ना त्याच्यात समाधानी राहा माणसाने.
हे केवढेच असेल हो?
कमीत कमी हे शंभर ग्रॅम आहे, म्हणजे सात लाख रुपयाचं एक बिस्किट आहे हे.
सात लाख.
बापरे. हे निकिता, कुठं सापडले बिस्किट?
आ त्या तिकडे रस्त्याला सापडले.
सांग ना, आपण जाऊ. चला आपण जाऊ, चला हो.
अगं नको.
अहो आपली गरीबी उजळून जाईल. हिच्या नाकात नाही, कानात नाही, गळ्यात नाही, काहीच नाहीये. ती रोंडी मोठी मी नकली पुकली घाली ते. चला पाहू, अजून सापडल सापडल. चला चल
चाल ग.
हा चला चला, मी दाखवते तुम्हाला तिकडं.
निकिता.
सापडले तर सापडले अजून. हा.
निकिता, आता सापडले का?
हा. हा.
मला मस्त लक्ष्मी हार करायचा आहे एक
हा, आणि मला पण मस्त कानातले न हे करायचे तर.
तुला
आणि मला
तुम्हाला पण अंगठ्या, अ, साखळी.
तुम्हाला अंगठ्या.
चायला मग मजाच होईल हा सापडलं तर.
हा मग लय मजा.
मग कोणत्या ठिकाणी ग?
हे बाई आहेत हा.
या पॉइंटवर का?
ही त्या बाय त्या बाय तिथे एक पडेल आहे. त्या बाय.
आई, तेव्हा ते तिकडं पण येते.
अरे बाप रे बा.
मी म्हणलं ना.
घे घे ना पटकन ते.
हा.
घे ते एक.
हे बा मामा.
हा ना, ओरिजिनल आहे, एकदम ओरिजिनल आहे.
हा हे बा.
ई, यावा?
हा दे इकडं. अजून पाय ना, अजून पाय ना, अजून पाय ना, आहे का?
देवा.
का बरं मामी?
पाय ग निकिता, अजून इकडं तिकडं कुठं सापडत पाय ना अजून.
इकडं तर काही दिसतंय ना मला.
ए, कोण आहे कोण आहे? ए, कोण आहे ही?
चो-
ओय बापरे, धर ये बिस्किट धर हातात.
ए बापरे,
ए सोड लवकर, ए सोड हे.
काहीतरी करा ना, सोडा ना.
ए काहीतरी अन्न पटकन तिला, काहीतरी अन्न हाणायला. ए सोड लवकर. ए शीतल चालली इकडे इकडे इकडे. ए सुटली सुटली. अरे बापरे, तिला डेंजर आहे. हो इकडं. हा ये बाबू, इकडे एक भूत आलं. हो बाबू, इकडे एक, इकडे एक. ये बाय, इकडे चाललं ये बाय.
ये बाय.
आता इकडे आली.
ओ बाबू, इकडून एक आली. यो बाबू, यो इकडे पळ, इकडे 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 लवकर, इकडे इकडे लवकर.
मध्येच बसलो आपण.
अरे बापरे, हायला ए, ती मम्मी आणि त्याच ती बाळी वाटत.
बापरे बापरे. हा.
अरे गई.
डेंजर बाबा ही.
ए त्या बाय, त्याची प- पप्पी घेऊन राहिली त्या बाय. त्या बाय, हा डेंजर हाडळे आयला मायले के बर का, मायले के. इकडे चेव राहिले दोघंचे दोघं त्या बाय.
तू इथे बिस्किट द्या ना फेकून, त्या मागे लागले.
ए, दे टाकून दे इथे रस्त्यावर, दे टाकून.
नीट कोण
हा इथंच ठेव, नको संग घेऊ नको, अजिबात नको घेऊ.
संग नको घेऊ बाय, आपल्याला सगळं घेऊन जातील ते.
तिकडे चेव राहिले ते त्या बाय.
बापरे
हे त्या बाय, त्या बाय, ते बिस्किट घेऊन राहिले त्या बाय, घेतले पाय त्या बाय, बिस्किट घेतले पाय त्या बाय.
चुडीचं बाळ त्यानेच घेतले.
बापरे.
पाहिलं ना, त्याच्यामुळे मी तुला म्हणलं जास्त लालच्यात पडायचं नाही राहत.
हा ते बघ, ते बघ, असं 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 करायला लगेच.
आता मला काय माहिती.
बापरे, कशी हसायली पाहते.
अगो बाई, कशी हसत आहे ते.
हा ना
अगो, कसं पाहतोय खुन्नेशीने.
बापरे, त्याची पापणी तरी खाली होती का पहा ना.
हा ना, दोघ दोघंचे दोघं इकडे पाहू राहिले. काय भानगडे काय माहिती, आज कस काय निघाले पण इथं काय माहिती.
काय माहिती,
काय माहिती बाई.
हा बाय.
याच्या आधी तर कधी दिसले पण नाही आणि काहीच नाही.
चालली चालली.
हा ना, चालेल, इकडंच थांब, पुढे जाऊ नको दोन मिनिटं.
त्यांचं दोन देऊन टाकलं त्यांना बाई.
त्यांना जाऊ दे, पुढे जाऊच नको. तेव्हा ती मागं वळून पाहत ती लहान भूत त्या बाय. त्या बाय, त्या बाय, बाय काय म्हणते काय नु, काहीतरी खून येते ती.
चालली असं काहीतरी.
त्या बाय, ती लहान इकडंच पाहत आहे. हा ना,
हा
अहो, जास्त धनाची लालच चांगली नाही भर, मला आता कळालं बाई.
तुलाच लालच होती.
हा, हेच म्हणत होते आपण जाऊ पाहायला, जाऊ पाहायला.
हा,
नसतं गेलं तर काय झालं असतं बरं?
धन
तुला आहे ना तिनं संगच नेलं असत.
मग बरं झालं आम्ही होतो, एकटे गेलं असतं तर काय झालं असतं तुमचं?
छान झालं असता रे बाबा. कष्टाने खावा पण असं नको रे बाबा.
हे तेव्हा ते चाललं. थांब मी पाहतो. हा, तुम्ही इकडेच थांबा बरं का, ते कुठं जाते मी पाहतो. कुठं चालले ते? हे गेले ते, हे ते गेले, ते गेले तिकडे. जाऊ दे, चाल चाल घरामध्ये.
चल बाई, निकिता पळ.
अरे बापरे.